आदरणीय व्यासपीठ, प्रमुख पाहुणे, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी एका महापुरुषाचा जन्म झाला, ज्यांनी आपल्या देशासाठी, संपूर्ण जगासाठी एक आदर्श ठेवला. छत्रपती शिवाजी महाराज हे सतराव्या शतकातील एक महान भारतीय योद्धा आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले तर आईचे नाव जिजामाता होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक महान योद्धा आणि रणनीतिकार होते. त्यांनी आपल्या लहानशा सैन्याच्या व जीवाला जीव देणाऱ्या मित्र मावळ्यांच्या बळावर मोगल साम्राज्याला आव्हान दिले. नुसते आव्हानच दिले नाही तर स्वराज्याची स्थापना केली. ते एक न्यायप्रिय आणि प्रजाहितदक्ष शासक होते. त्यांनी नेहमी आपल्या प्रजेच्या सुखदुःखाचा विचार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनात अनेक अडचणींचा सामना केला, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. त्यांनी आपल्या धैर्याने आणि आत्मविश्वासाने प्रत्येक अडचणीवर मात केली. त्यांच्याकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. आजच्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक गोष्टी प्रेरणा देणाऱ्या आहेत. त्यांनी आपल्याला शिकवलं की आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून कठोर परिश्रम केले तर काहीही साध्य करता येतं. त्यांनी आपल्याला देशभक्ती आणि स्वाभिमानाचा खरा अर्थ शिकवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशासाठी जे काही केलं ते कधीही विसरता येणार नाही. त्यांची जयंती साजरी करणे म्हणजे त्यांच्या विचारांना आणि कार्याला उजाळा देणे आहे. आपण त्यांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊन आपल्या जीवनात चांगले काम करण्याचा संकल्प करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. अशीच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करून इतर मित्रांपर्यंत पाठवा. धन्यवाद.